नमस्कार मित्रांनो, भारतातील बहुतांश मध्यमवर्गीय कुटुंबासाठी SIP करावी की घर घ्यावे हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण दोन्ही निर्णय आयुष्याच्या आर्थिक दिशेला बदलून टाकणारे असतात. घर हे सुरक्षिततेचे प्रतीक मानले जाते, तर SIP दीर्घकालीन संपत्ती निर्माण करण्याचा सर्वात सोपा आणि प्रभावी मार्ग मानला जातो. मात्र दोन्ही गोष्टी एकाच वेळी साध्य करणे सर्वांनाच शक्य नसते, कारण मोठे डाऊन पेमेंट, EMIचा ताण आणि SIPसाठी लागणारी आर्थिक शिस्त या तिन्हीचा समतोल साधणे सोपे नसते. घर घेण्याचे फायदे पाहिले तर स्वतःचे घर असणे म्हणजेच मानसिक स्थिरता, कुटुंबासाठी सुरक्षित भविष्य, भाड्याचा खर्च टळणे आणि मालमत्तेची दीर्घकालीन वाढ असा मोठा लाभ मिळतो. भारतीय शहरांमध्ये घरांच्या किमती हळूहळू वाढत गेल्याने ती एक संपत्ती मानली जाते, परंतु त्याचवेळी घर घेण्याचे काही महत्त्वपूर्ण तोटेही दुर्लक्षित करता येत नाहीत. मोठा डाऊन पेमेंट, 20-25 वर्षाचा EMIचा बोजा, व्याजाच्या रूपात मूळ किमतीपेक्षा दुप्पट रक्कम बँकेला देणे, लिक्विडिटी नसणे, चुकीच्या ठिकाणी घर घेतले तर किंमत वाढ न होणे आणि एकदा EMI सुरू झाली की मासिक खर्चावर मर्यादा येते, हे वास्तव आहे. दुसरीकडे SIP म्हणजे छोट्या रकमेपासून सुरू करता येणारी, पूर्णतः लवचिक, मार्केटच्या शक्तीवर आधारित आणि दीर्घकालात मोठी संपत्ती निर्माण करणारी योजना. SIP सुरू केल्यास कंपाऊंडिंगच्या माध्यमातून 10-15 वर्षात भारी वाढ दिसते आणि लिक्विडिटी असल्याने गरज पडली तर गुंतवणूक काढता येते. मेंटल स्ट्रेस नसतो. अपुरे डाऊन पेमेंट असले तरी तुम्ही वित्तीय प्रगती सुरू ठेवू शकता. मात्र SIPमध्ये बाजारातील उतार चढावाचा धोका, सातत्य ठेवण्याची गरज आणि भावनावर नियंत्रण ठेवणे हे तितकेच महत्त्वाचे. आता मूळ प्रश्नाकडे पाहिले तर कधी SIP करावी आणि घर कधी घ्यावे हे तुमच्या परिस्थितीवर अवलंबून आहे. जर तुमची नोकरी स्थिर असेल, डाऊन पेमेंट तयार असेल, तर EMI तुमच्या पगाराच्या 30%पेक्षा कमी लागत असेल आणि तरीही SIPसाठी काही रक्कम शिल्लक राहत असेल तर घर आणि SIP दोन्ही एकत्र करणे हा सर्वोत्तम पर्याय आहे. पण जर EMI 40 ते 50% पगारावर घेत असेल, डाऊन पेमेंट कमी असेल, इतर खर्च जास्त असतील किंवा EMI सुरू केल्यावर गुंतवणूक पूर्णतः थांबण्याची शक्यता असेल तर घर घेण्यापूर्वी 5-7 वर्षाची SIP करणे अधिक योग्य. SIP केल्याने डाऊन पेमेंट जमा करता येते, इमर्जन्सी फंड तयार ठेवता येते आणि EMI सुरू करण्याच्या आधी आर्थिक तयारी मजबूत होते. अनेक शहरामध्ये, उदाहरणार्थ मुंबई, पुणे, बेंगळुरू, घर खरेदीसाठी किंमत अत्यंत जास्त असून भाडे तुलनेने कमी असते. अशा ठिकाणी EMIपेक्षा भाड्याचा खर्च कमी असल्याने SIPमधील दीर्घकालीन परतावा जास्त मिळतो. त्यामुळे भाड्याच्या घरात राहून SIP करणे हा आर्थिकदृष्ट्या उत्तम पर्याय ठरतो. तसेच जॉब बदलण्याची शक्यता जास्त असेल, शहर बदलावे लागू शकते किंवा तुम्हाला कुठे स्थायिक व्हायचे याची शाश्वती नसेल तर घर खरेदी टाळून SIPवर भर देणे योग्य. आता दीर्घकालीन तुलना पाहूया. समजा तुम्ही 50 लाखाचे घर घेता आणि EMI 45,000 भरता. 25 वर्षात तुम्ही जवळपास 1 कोटी 10 लाख रुपये भरता. घराची किंमत भविष्यात 1 कोटी झाली तरी एकूण एकूण फायदा फार मोठा होत नाही. पण हाच 45,000 तुम्ही SIPमध्ये 12% दराने गुंतवाल तर 25 वर्षात 4-5 कोटीपर्यंत रक्कम वाढू शकते. त्यामुळे घर विरुद्ध SIP या गणितात SIP दीर्घकालात जास्त परतावा देते. मात्र आर्थिक निर्णय फक्त मॅथवर नसतो. घराचे भविष्य, मूल्य, स्थिरता, कुटुंबासाठी सुरक्षितता हे घटक तुमच्यासाठी किती महत्त्वाचे आहेत हेही महत्त्वाचे आहे. त्यामुळे अंतिम निर्णयासाठी काही सोपे नियम लक्षात ठेवा. EMI पगाराच्या 30%पेक्षा कमी असेल तर घर घेऊन SIP करावी. EMI जास्त असेल तर आधी SIP करा. भाडे स्वस्त आणि घर महाग असेल तर SIP करा. कुटुंबाची स्थिरता गरजेची असेल तर घर प्राधान्य द्या. एकूण निष्कर्ष असा की घर आणि SIP दोन्ही तुमच्या जीवनात महत्त्वाचे आहेत, पण त्याची वेळ ठरवणे हेच यशाचे रहस्य आहे. तुमचा सध्याचा पगार, खर्च, जॉबची स्थिरता, डाऊन पेमेंट आणि भविष्यातील योजना यांच्या आधारे योग्य निर्णय बदलू शकतो. आर्थिकदृष्ट्या मजबूत पाया हवा असेल तर सुरुवातीची 5-7 वर्षे SIP करून नंतर घर घेणे अधिक फायदेशीर ठरते. पण भावनिक आणि कौटुंबिक सुरक्षितता हवी असेल तर EMI सांभाळता येईल तेव्हा लवकर घर घेणे तितकेच महत्त्वाचे. म्हणजेच त्यामुळे अंतिम उत्तर एकच, परिस्थिती काळजीपूर्वक तपासा आणि तुमच्या आर्थिक क्षमतेची जास्तीत जास्त लाभ होईल असा संतुष्टित निर्णय घ्या. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.